दोन दिवस आले होते मम्मीकडे गावी, तर मम्मी गेली शेतामध्ये, बायका आहेत शेतात भांग भांगलण्यासाठी म्हणून. तर मग स्वयंपाक माझ्याकडं आला. तर चला स्वयंपाक करूया. सो बनवते शेपूची भाजी आणि काळ्या हुलग्याची आमटी. काळ्या हुलग्याची आमटी म्हणजे आपल्याकडे श्रावण घेवडा बोलतात, इकडे बोलतात काळा हुलगा म्हणून. तर चला पहिल्यांदा करूया आपण शेपूची भाजी. चला मग बघूया कशी बनते. पहिल्यांदा कढई ठेवले, तेल टाकले कढईमध्ये, तर मिरच्या टाकल्या. मिरच्या टाकून थोडंसं हलवून घेतले. मग नंतर लसूण टाकले, श्रावण घेवडा टाकला, भाजी टाकले, मीठ टाकले, शिजायला टाकले. तर शिजते तोपर्यंत आमटीची तयारी करून घेतली. आमटी बनवण्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकलं, परत लसूण टाकले, परत चटणी मीठ टाकून आमटी करून घेतले. परत भाकरी बनवण्यासाठी घेतलं, भाकरीचं पीठ मळले, भाकरी बनवायला घेतले. सो भाकरी बनवलं, झाला स्वयंपाक. किचन कट्टा आवरला परत. चला मग नंतर भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बाय.